मुंबई विद्यापीठाच्या प्रकुलगुरुपदी विराजमान असणारे प्राचार्य भामरे हे त्या पदासाठी पात्र नाहीत. तसंच त्यांचं संशोधन मापदंडही उपलब्ध नसून आम्ही वारंवार कुलपतींच्या ही बाब निदर्शनास आणून दिली असतानाही अपात्र असणारे भामरे यांना कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांचा आशीर्वाद असल्याचा आरोप शिक्षकांचे प्रश्न निर्भीडपणे सोडवणाऱ्या मुक्ता शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. या संदर्भातील पत्रच मुक्ता शिक्षक संघटनेच्या वतीनं राज्यपाल रमेश बैस यांना पाठवण्यात आलं. या पत्राद्वारे हा आरोप मुक्ता शिक्षक संघटनेचे सुभाष आठवले यांना केलाय. जर संशोधनाचा दर्जा वाढवायचा असेल तर भामरे यांना पदमुक्त करणं अपरिहार्य असल्याचं त्यांनी सांगितलं. कायद्यानुसार संशोधनाची संपूर्ण जबाबदारी ही प्रकुलगुरू यांच्याकडे असते, तरी देखील अपात्र असणाऱ्या आणि संशोधन दर्जा नसणाऱ्या भामरे यांना प्रकुलगुरुपदी नेमण्यात आलंय. आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांच्या विरोधात करत असलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे आता त्यांचं नाव टाकून एक संशोधक पेपर त्यांच्या पीएचडीच्या एका विद्यार्थ्यांना तयार केला असून हा पेपर IJISET या जर्नलमध्ये प्रकाशित झाला आहे. जर्नलची माहिती घेऊन हे जर्नल UGC केअरच्या कुठल्या यादीमध्ये समाविष्ट आहे हे तपासावं. तसंच पेपरमधील निष्कर्ष पाहिले असता त्यांचा दर्जा